नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरन्स किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे बनवायला अगदी सोपे आहे आणि तसंच आपण हे 2 वर्ष ठेवून खाऊ शकतो. तर तुम्ही बघू शकतात, मी एक इथे पापड तळून दाखवला आहे. मस्तपैकी असा दुप्पट असा हा फुलतो. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया बनवायला. तर सर्वात आधी इथे मी एक वाटी साबुदाणा भिजत घालून घेतला होता. तुम्हाला दाखवलं ही अशी एक वाटी हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. साधारणतः 6 ते 7 तास हा भिजत घालायचा आहे. तर इथे मी रात्रीच भिजत घालून ठेवला होता साबुदाणा. तर हा मस्तपैकी असा फुलला आहे आणि भिजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आता एक वाटी साबुदाण्यासाठी इथे 2 बटाटे घ्यायचे आहे. हे प्रमाण लक्षात ठेवा. तर एक वाटी साबुदाणा जर तुम्ही भिजत घालणार असणार तर त्यासाठी 2 बटाटे घ्यायचे आहे. तर इथे सर्वात आधी बटाट्याचे साल काढून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही बटाट्यांचे साल काढून घेतले आणि नंतर हे खिसून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी खिसणीने खिसून घेत आहे. तर आता इथे मी एकदम बारीक खिसणी यूज केलेली आहे. तुम्ही जाड जाड असे खीस पाडू शकतात, पण बारीक असेल तर हे शिजायला वेळ लागत नाही. तर त्यामुळे मी इथे बटाटाचा खीस बारीक करून घेतलेला आहे. आता हा बटाटाचा खीस पाण्यात घालायचा आहे, नाहीतर मग काळा पडतो असं जर ठेवला तर. आता हा जो काही खीस आहे हा 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. नंतर आता इथे एक कढई घेतलेली आहे. इथे आपण आता साबुदाणा शिजवून घेणार आहोत. तर एक वाटी इथे साबुदाणा जर भिजत घातला असेल तर त्यासाठी 7 वाट्या, त्याच वाटीने 7 वेळा 7 वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर हे प्रमाण लक्षात ठेवा. थोडंसं लागू शकतो पाणी, पण 7 वाट्या हे परफेक्ट प्रमाण आहे पाण्याचं. आणि नंतर आता हा भिजलेला सर्व साबुदाणा यामध्ये घालायचा आहे. पाण्याला पहिले उकळी येऊ द्यायची आहे आणि पाणी चांगलं उकळायला लागल्यावर त्यामध्ये हा साबुदाणा घालायचा आहे. थंड पाण्यामध्ये घालायचा नाही आहे अजिबात. नंतर आता यामध्ये मी साबुदाणा घातला. आता हा साबुदाणा उकळायला ठेवायचा आहे. चांगला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर आता यातच तेव्हा जो आपण बटाटा खिसून घेतलेला होता तो खिसलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. म्हणजे हा बटाटासुद्धा याबरोबर चांगला शिजला जाईल. तर इथे यामध्ये बटाटा घालून पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बटाटा आणि साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर साधारणतः 5 ते 6 मिनटं तरी हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनटं झाल्यावर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसंच आता ह्यामध्ये 1 टेबलस्पून जिरे घालायचं आहे.
नंतर आता याच्यामध्ये 1 टेबलस्पून लाल तिखट घालू शकतात किंवा इथे मी ज्या हिरव्या मिरच्या असतात त्या सुकवल्या आहेत आणि त्याला मी मिक्सरमध्ये असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, तर ते इथे घातलेलं आहे. म्हणजे चिली फ्लेक्ससुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकतात. नंतर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा चांगला हा साबुदाणा घट्टसर होईपर्यंत, पूर्ण शिजेपर्यंत हा शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा साबुदाणासुद्धा शिजलेला आहे आणि बटाटासुद्धा यामध्ये चांगला शिजलेला आहे आणि अशा प्रकारे हा घट्टसर असा झालेला आहे. तर इथे आपलं हे साबुदाणा बटाट्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याच्या पापड टाकून घेऊया. तर त्यासाठी इथे एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि त्यावर चमच्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने आपण इथे असे छोटे छोटे पापड टाकणार आहोत. बघितलं ना तुम्ही, अजिबात वेळ लागत नाही, नुसतं आपण टाकलं की लगेच तो पसरतो असं त्याच्यावर. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने पापड टाकून घ्यायचे आहे. तर मी असे हे टाकून घेतले आहे सगळे. तर तुम्ही बघू शकता हे साबुदाण्याचे पापड. तर हे असे सर्व टाकून झाले तर एक वाटी साबुदाण्यामध्ये इथे 50 पापड तरी तयार होतात. तर आता हे पापड जे काही आहे ते इथे 2 दिवस सुकू द्यायचे आहे, उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे. एक दिवसच चांगले वाळवले की त्या नंतर हातानेच ते काढून घ्यायचे. प्लास्टिकच्या पेपरवर टाकल्यावर ते अलगद असे निघून येतात थोडं सुकल्यावर. तर तुम्हाला मी दाखवते, थोडं 5-7 तास जर सुकले की अशा प्रकारे हे उलटे करून घ्यायचे, म्हणजे दोन्ही साईडने हे चांगले मस्तपैकी सुकले जातात आणि नंतर 2 दिवस कडक उन्हामध्ये सुकू द्यायचे. तर हे मस्तपैकी असे इथे साबुदाणा बटाट्याचे पापड वाळवून तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकतात मस्त असे. यामध्ये जर तुम्ही लाल तिखट किंवा असं चिली फ्लेक्स नाही घातलं तर एकदम पांढरे शुभ्र असे हे पापड येतात. तर तुम्हाला जर लाल तिखट पाहिजे असेल तर तुम्ही वरतून पण घालू शकता, जर पांढरे शुभ्र पापड पाहिजे असतील तर. याच्यात लाल तिखट घातले म्हणून असा असा कलर येतो आहे. आता मी तुम्हाला एक पापड तळून दाखवते. मस्तपैकी असा हा दुप्पट असा फुलतो, तुम्ही बघू शकतात आणि खायला तर तो खूप छान लागतो, उपवासासाठी तर मस्तच आहे असा हा पापड. आणि हे पापड तुम्ही 2 वर्ष डब्यामध्ये ठेवू शकतात, म्हणजे 6 महिन्याने तुम्ही याला ऊन दाखवायचं तर मग हे पापड अजिबात खराब होत नाही, हे लक्षात ठेवा. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? जर आवडली असेल तर माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही हे साबुदाणा बटाट्याचे पापड नक्की करून बघा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.